आता आलो इथं, शॉप टाकलाय खाली, खोलायचं काम रेडी, हत्यार काढले बाहेर. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि रात्री थोडा टाइमच झाला झोपायला आम्हाला, कारण की नवीन ठिकाणी आलो, झोपच आहे ना. हात धुवून घेऊ पाणी, सकाळी सकाळी टेन्शन राहत नाही. आता इथून निघायचं आपला ट्रॅक्टर आहे का, इथून नागर सोडून दिले आपला. आणि इकडं गाडी बिडी आवरलंय, पिशव्या लागतं घेतलंय, आता निघायचं. आता इथून निघूया, भेटूया ट्रॅक्टर रस्ते बिस्त्यात. चावी कुठे गाडीची? हे दरवाजा लावला का तुम्ही? चला ठीक आहे, चला निघूया आता पुढं. व्हिडिओ कालचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमी करून सांगा, कारण की लय दिवसानंतर व्हिडिओ टाकला होतो म्हणून. तर आलोय आपण सकाळी ट्रॅक्टरपाशी, बघू शकता ऑइल पाणी पाहायचं काम चालू आहे. गपागप दोघं दोघं लागेल एकखटी. ते रोटरी थोडंसं गाबळट पण काढून घ्या बरं का, तारी बिरी हंग त्या सगळं पाहून घ्या. आडो आडो आणा, आडो आणा इकडे. यांग उभं टायर हा ना उभ्याला, हे नाही तर मागच्या टायर घ्या असं उभा हा ना, वर शिदा लटकीला वाटतं का टायरला ई. हम्म ठीक आहे, आता इथं चालू झटके झटके काम घ्यायचं, ऑइल पाणी पाहून घ्यायचं आणि याला सोडायला जायला लागेल तिकडच्या दुसऱ्यामध्ये. तिकडं दुसरा ट्रॅक्टर तिकडं आपला, तिकडं जायचंय, लवकर जाऊया आता. वर पाहून चालू करून गेलं तर चालू झालं का आपण निघू. यावर सोन्याला यायला तर चालू आहे, झालंय फायनली, आवरलंय आता, लावलंय, पुसून लुसून घेतील, निघतील. आणि विषय एक आहे का, यावर्षी फिरायला जायचंय ना, तर मग ह्या कार्यकर्त्याला न्यायचंय म्हणतोय, मग पाहू आता, आला तर येईल, नेलं तर नेऊ, आला तर नेऊ, नाही तर आपण जाणारच फिक्स. ठीक आहे, आवरू आता सारासर. ए तसं नाही लावायचं रे, घ्या पाणी घेऊन घ्या. आता यावर्षी जायचंय म्हटलं, आपलं टायर आपण अजून नाही बदलायचे, आपला मुद्दाम टायर बदलून नाही राहिलो मी, कारण की तिकडे जाऊच थोडंसं चोपडी चापडी झाली पाहिजे नाही का, तिकडे थोडंसं लावून नवीन टाकू त्याला आता, त्याच्यामुळे तवर नवी बदलायची नाही. मागचे आणि पुढचे दोन्ही सारखेच वन टाइम बदलून घेणार आपण टायर. गौरव पाहून निघाले ना, आता आपण पण निघू इकडून लवकर.
हो भाई साहब, आलोय आता आपल्या न्यू हॉलंड पैशी. आणि आता इथं फाणायचं काम चालू आहे. किती राहिले, हे दोन गॅप राहिले म्हणते वाटतं. आणि हे झाल्यानंतर अशी उभी मारायची गलीप्रमाणे आणि याच्यात परत रोटी सुरू करायची. अवघड रे, अवघड आहे. ठीक आहे, सारा सण होऊन आता आणून देतील. तिकडं कारले छोटे छोटे तिथे अंगजमध्ये कारल्याच्यावर दिसतंय का, ते पण नागरायचं आहे. बघू आता कसं काय होतं काय. आणि आता इथं चालू न्यू हॉलंडचं ऑइल पाणी पाहायचं, ऑइल पाणी पाहून घेईल. आता इथून जायचं, याला डिझेल टाकायचं, ड्यूस करायला डिझेल टाकायचं, अजून परत डबे आणायला जायचं. सोन्याचं चालू इथं फाणायचं काम बघू शकता इथं. आता रिवर्स घेऊन काढून घेतो बरं. हो छान. वरती तारी आहे त्याच्यामुळे अडचण, दुसरं काही विषय नाही. तारी जर नसते ना एक नंबर डायरेक्ट आपण अर्जुन आणले असते का बघा एकटी सगळे कामं करून घेतले असते. म्हणजे विषय काय, टायर लहान केले त्याच्यामुळे नाही थोडंसं स्पीड कमी होतं कामाचं, दुसरा काही विषय नाही. म्हणून थोडंसं टाइमपास चालू, दुसरं काहीच नाही. आणि अजून हे पण नागरच आहे म्हणते, आता कसं काय नागर याच्यात वरती अवघड आहे. बघू आता कसं काय होतं काय. नागराला तर लागलं तर पर्यायच नाही ते. येऊन आता हे बी हे झालं का आता हे फणून जायचं, त्याच्यानंतर ते उभं फाणायचं असं गल्ल्याप्रमाणे, असंच फाणायचं प्रत्येक गल्लीमध्ये. आणि त्याच्यानंतर परत रोटरी मारायची. इकडं झालंय फायनल, बघू शकता इकडं फायनल झालंय ना. ही हा प्लॉट झाला फायनल. या प्लॉटमध्ये गल्लीप्रमाणे रोटरी मारायची. गल्लीप्रमाणे रोटरी मारल्यानंतर मग याच्यात बेड पाडायचे. बेड पण डबल पाडायचे, आधी थोडेसे वरचीवर पाडून घ्यायचे, म्हणजे खादी बी टाकून घेतील, नंतर परत एकदा पाडून घ्यायचे, म्हणजे ते बुजून जाईल सगळं. ठीक आहे, झालं आता. किंवा आता सोन्याचं इकडं फणं झालं की त्याला उभं चालू करून देऊ. मग आपण परत डबे घ्यायला जाऊ तिकडं. याचा डबा आणून द्यायला लागेल, गोरपाणा डबा आणून द्यायला लागेल. शक्यतो डबे दोन्ही इकडेच घेऊन येऊ, कारण गोरपाण इकडेच येतील थोड्या वेळात. तर बघू शकता पहिली पाळी झाली, दुसरी पाळी झाली आहे. एक दोन तीन चार पाच सहा गल्ल्या झाल्या, सॉरी सात गल्ल्या झाल्या आहे. अजून किती गल्ल्या, सात झाल्या, म्हणून दहा गल्ल्या बाकी आहे. आणि त्या गल्ल्या मारून घेईल. मग आपण घेऊन तिकडं दुसऱ्या वावरात जायचं, तिकडं फणायला, तिकडं फणायचं आहे. तर गोर पाहुणेच किती तर काही नाही, मग गोर पाहुणे येताना इकडे येतील. मग आले का मग त्याला इथे चालू करू द्या रोटरला. मग आता आपण काय करू, अगोदर जाऊ डबे घेऊन येऊ, कारण की डबे महत्त्वाचे आणणं. आता अकरा वाजता आले जवळपास, डबे आणायला लागतील, मग जेवण बिवणं करायला लागतील. जेवण बिवणं झाले का मगच दुसरी कामं सुरू होतील. शेवट आपल्याला अनुसूया जेवायला बाराच वाजत आपल्या दररोज काही विषय नाही. सोन्याचं चालू बघू शकता. आणि अशी ढेका डोकले वावर, त्याच्यामुळे पाय होते, काय विषय नाही. जाऊ आता आपण पण डबे घेऊन येऊ. आलोय आपण आता गोरं पाहुणे क तिकडे एक उभा आहे, काल चालेल तेवढं काढून घेतलं त्यांनी. आणि त्यानंतर आता हे झालं एक खालचं वावर दिसतं का हे, हे नागरे आता रोटरी मारायचे आले ते आठवणं मारून.
आता हे वावर मारून घेऊ म्हटलं, एक पंधरा वीस मिनिट अर्धा तास लागेल आणि मग डबे आणि दोन्ही ट्रॅक्टर तिकडेच घेऊन त्यामुळे, कारण तिकडे पण रोटरी मारायची, परत जाई जाई करायची, एक खडी काम वन टाइम सगळं काम होऊन जाईल. ठीक, आता आली ते चालू करून घेतील आणि आपण पण आवरू. ये तिकून यायला आता खालून असं. हा, या रस्त्याने या रस्त्याने जा असं खालून या. आला आपला ड्यूस फायर कधी चालू तिकडं हळूहळू शकता. कळवणला आलोय आणि इथं परत आपले क्रॉस गेले शॉपचे. खोलत नाही काय? काय हो राहिलं? खोलला ना, क्रॉस गेलाय, त्याच्यामुळे आता परत क्रॉस घेतलाय आणि आता क्रॉस टाकून घ्यायचं काम चालू आहे. तापेल नाही निघाल ना ते वरलो चालू पण थोडं उचलायला पाहून थांबा. हा ना ते उरला पाहुणे. सकाळी सकाळी वाढवी झाली, क्रॉस गेलाय आपल्या ट्रॅक्टरचा, रोटर किती शॉपचा. कुठे गेला स्टॉक याला?
गरम आहे.
गरम आहे बरं का. हम्म.
आता चालू होता
सगळे सगळे आता आलो इथं, शॉप टाकलाय खाली, खोलायचं काम रेडी, हत्यार काढले बाहेर.
खालतं
कटकटी सकाळी सकाळी वाढवी पाहुणे काय चालू आहे? क्रॉस बसून की मध्ये
गन लाव ना डायरेक्ट. निवडायचे अँगल ठोकून तुला.
खालून टेकला असेल.
कोणीचे काय तुम्ही देशमुख का?
नाही, आम्ही तीच गावचे. क्रॉस लावलाय त्याला. हा इथं पण नाव क्रॉस डबे काढून ठेवलं, इथं पडलाय. ओके.
खाली काय लाख लावून लाख लावून काय लाख लावून देवी मोकळी होऊन जाईल ती.
चाललंय क्रॉस टोकून चाललं पाहुणे मारून घेतला आणि आता लावून घेऊ आणि जाऊ परत आपण तिकडे रोटरी मारायला सुरुवात करायला लागलो. पाहुणे लावून घ्या. तर फायनली झालंय, क्रॉस बसून घेतला, ट्रॅक्टरमध्ये डिझेल पण टाकून घेतलं आणि आता निघालो आपण तिकडंच. सोन्या तिकडं फणीत होता, तिकडं रोटर मारला, ते एका प्लॉटमध्ये रोटर मारून घ्यायची आणि सोन्याला परत तिकडे जाऊन फणायचं ते वावरात. वर पाहुणे माझ्या मागायचे, जाऊ आपण तिकडे चालू करू, जेवण करू, मग पुढचं बघू. केलंच आपण या फणेल वावर तिथं चालू रोटर आता बघू शकता. आणि आता हे कोण जाऊन येतील, मग जेवण करून घेऊ. जेवण केलं का मग परत चालू करू. याला अजून फणायला पाठवायचंय, त्यासाठी जेवण करून घेऊ. आता आपण डबे देऊन दिले, जेवण झाले, डबे दिले, ट्रॅक्टर डिझेल टाकले न्यू हॉलंडमध्ये. आणि जे एक वावर आहे आपलं, ते जे आपण गोरपाणी रोटरी मारले सकाळी, त्याच्यामध्ये थोडंसं ढेकळं राहिले, कारण ते वावर ते लेवल केलं होतं, त्याच्यामुळे त्याच्यात परत रोटरी मारायची आहे. माझी फणून घेऊ ते वावर, मग त्याला एकदा रोटरी मारून घेऊ. ठीक आहे, आता ट्रॅक्टर पोचतो वावरात, आपण पण पोचू. अरे भाई साहब, आणि ते परत फाणं चालू करून देऊ त्याला, बनवून घेतलं, परत त्याला रोटरी मारून गेला एकदा. ठीक आहे, चालेल. पोचलं तर सेटिंग बिटिंग करून देऊ आणि लगेच आवरून त्या गाडी सावलीत लावून घेतो. ए झाला का नाही तो नागरायचं? आराम करतो तो व्हिडिओ काढून टाकतो मग आता. काम करते नाही काम, काम चुकारपणा करीत ये पोरी, ये पोरी काम चुकारपणा करीत, कामाचं ना कायचा. दोन तास आपण जेवण झालं बसला इकडं. आता हे वावर आपल्या खालचं डबल पाळी फाणायचंय, परत फाणायचं एकदम, परत त्या रोटरीचा गागाट करून टाकू त्याच्यावर, म्हणजे एकदम बारीक करायचं, पीठवाणी झालं पाहिजे. टेन्शन नाही परत आता. येस दिसत रोटी काय काही ठिकाणी होईल बारीक, पण काही ठिकाणी नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे ते परत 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 डबल करून घ्यायचं. ठीक आहे, चला आता करून देऊ चालू. केलंय फाणा चालू आता, दोन मिनिटं सॉलिड बसतो, शांतीचं काय म्हणणं पाहून घेऊ. फायनली झालंय फाणायचं, ट्रॅक्टर पण येऊ राहिला आणि आता आपण चाललो तिकडे दुसऱ्या मळ्यात, तिकडे जायचंय. तिकडे जाऊन त्याला बेड यंत्र जोडून आणायचं आणि कच्ची सरी पाडायची तिकडं आपल्या ठिकाणी, तेवढी सरी पाडून घेऊ कच्ची, म्हणजे मग कच्ची सरी म्हणजे सरीच राहते, फक्त खादी टाकून परत उपसारायची एकदा डबल पाडी देते. मग तिकडं गळ इकडं पाडू देते त्यांची ती, आणि मग हे काम एकदम ओके होऊन जाईल प्रॉपर, टेन्शन नाही डोक्याला. आता आपण आता तिथं जाऊया.
तेवढी बेड्यांचं जोडून घेऊया. जाऊया, रस्ता खराब आहे. तर ठीक आहे, सोने आलं तर इथं आता सोन आपला मोबाईल डिस्चार्ज झाला, स्विच ऑफ होऊन गेला तर त्याला फोन सोडून दिला. बघू शकतो इथं फोन सोडेल आपला, गाडी सावलीत लावून दिली ती, त्याच्या परत ऊन आलाय. आता फोन सोडून दिला, त्याला बेडून जोडलंय, बेडून दुसऱ्या क्षेत्रात गेलाय. तिथं आपण तो दोन तीन ट्रायल मारल्या, चाललोय काय अडचण विषय. तिकडे जायचं आता कच्ची सरी मारायला, मी पण चाललो आता मागच. आणि एक आपला फा बेड्यांचा दात येऊ राहिला, तो भाऊ कुठं आला कुठं नाही ते पाहायला लागेल. तिने काळे बीट टाकेल तिकडून. ठीक आहे, आता येऊन निघू आपण परत जाऊ तिकडं, तिकडं जाऊन ते चालू करून यायला लागेल. कुठं नाही संपते नाही आपले भाऊ, मोकार स्ट्रगल राहतो जिंदगी जी, दुसरं काहीच नाही, स्ट्रगल. ट्रॅक्टरचा वरात पोहोचला तर परत आता चाललोय आपण. एक पार्सल आलाय आपला, तेवढं आणायला. एक दात आहे आणि ब्रॅकेट आणि ते जे माग तास पडत ते घ्यायला चालू आता स्टँड परत जेव्हा ते घेऊन येऊ आणि फिट करू. गाडीत पार्सल ते दातीन ते घेतो ना.
भाडं
हा ते दिलं केलं तुम्हाला?
नाही ना.
ते तर मग मी देऊन टाकतो. तर आता विषय हा झालाय का परत प्लॅन चेंज झालाय, परत एक पाळी रोटरी मारायचं वाढलंय का आता उभी आडी मारली, परत आडी मारून घेऊ म्हणा. एक आपण इतक्या वर्षानंतर बागाशावर तयार करतो, एकदा परत हे करून घेऊ. त्याच्यामुळे आता परत आडी रोटरी मारायचं काम चालू बघू शकता. आणि एकदम म्हणजे आता काहीतरी सुंदर असं वावर दिसतंय एकदम प्रॉपर एकदम. आधी पण काय कमी नव्हतं बघू शकता, इकडं तुम्ही बघू शकता ते पुढं मारेल नाही, पण मग आता आडवी मारली तर काहीतरी फायदा होच राहिला, अशी नाही का व्यर्थ आहे ते. तर बघू शकता सुंदर दिसत दिसत आधी पण, आता पण अति सुंदर दिसतंय. तर काय विषय नाही, चालू आहे आता एक एक दोन दोन दिवस अजून वाढत चाललाय आता आमचा. काटाळा आला आम्हाला इकडे राहायचं आता रे, काटाळा आलाय. पण मग ठीक आहे, आता पर्याय नाही, कामं करत घेईल तर पुरे करून द्यायला लागते, पुरं करायची आपण काय सोडून पळणार आहे माणूस थोडी का नाही का. ठीक आहे, चालू आहे गोर पाहुण्या तिकडे राडा करायचं काम, ट्रॅक्टर घेऊन बघू शकता. होईल त्यांचं काय होणार आहे, अजून दोन दिवस वाटतील पण जा आता काय करणार आहे, देवालाच काळजी. ठीक आहे चला आता घेऊ आवरून. सोना गेलाय वेळ यंत्र घेऊन तिकडे, आता बी ते आपले फिट करून घेतो, ते आणलं ते गेलाय परत तिकडे, तो फोन जोडील, फोन आज परत आडो फोनला सुरुवात करून देणार आहे. हो साहेब कटडी बघू शकता दुरळा उडवताना ड्यूज. तर फायनली केला आहे ट्रॅक्टर आपण बंद आता. आणि बघू शकता अंधार पडला तर वर तारी, त्याच्यामुळे जास्त रिस्क नाही घेते आपण. पाहुणे हातपाय धुताय तर हातपाय धुवून घ्यायचे निघायचं. आता आपल्या दोन आधी डबे घ्यायचे, डबे घेऊन निघायचे आपल्या तिकडं. सोनं तिकडे चालू, सोनं तिकडे गेलं चालू, परत तो गेला तिकडे. ठीक आहे, आता आपण गाडी डोळू आपली आपली रायडर आणि निघूया. तर निघालो आपण आता आपल्या रूमकडं. आता गाडी ढवळून निघालो कुठं, डबे बिबे घेतले मागं, डबे बिबे ठेवले मस्त, डबे बिबे टट घेतले. आता निघायचं, जायचं मस्त जेवण करून तड झोपून घ्यायचं. झोपायला एडिटिंग करायला लागत, उद्याचा व्हिडिओची सोय करायला लागला आजच.
ठीक आहे, चला जाऊया आता लवकर. फायनली सगळे कामं आवरून घे आलोय आपण आपले. आणि आता ॲक्च्युली व्हिडिओ बंद करायची सुरू केलं, कारण की आपल्या सवय झाली नाही. चार पाच सहा म्हणजे फायनली पंधरा वीस दिवस महिना झाला जवळपास व्हिडिओ नाही पडला, त्याच्यामुळे आपल्या सवय झाली होती कडे आल्यावर जेवण करून झोपून घ्यायची. तर आता जेवण झाले तटमध्ये एकदम आणि आलो झोपत होतो, पण नंतर आठवलं का हायला व्हिडिओ एंड करता राहून गेला आहे. तर परत आलो बाहेर आता व्हिडिओ एंड करायसाठी. आणि ठीक आहे, व्हिडिओ आजचा व्हिडिओ संपू आपण. जेवण बिवण झाले आपली, गाडी लावून दिली. ट्रॅक्टर आपला दोन्ही पण तिकडंच आहे आणि एक ट्रॅक्टर आपला एक ट्रॉली टँक लावून दिलं आहे, ही ट्रॉली आपली. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. Good night.